नातं नवीन असो किंवा जुनं, डेटवर कुठे जायचं हा प्रश्न कधी ना कधी पडतोच आणि मग आपण त्याच त्या नेहमीच्या ठिकाणी जाऊन अडकतो. पण विचार करा, जर पुढची डेट एकदम अविस्मरणीय बनवायची असेल तर? आज आपण नेमकं तेच बघणार आहोत. आपण एक अशी चौकट समजून घेणार आहोत जी तुम्हाला परफेक्ट डेट निवडायला नक्कीच मदत करेल. डिनर आणि मूव्ही ऐकायला किती सोपं वाटतं नाही का? पण खरं तर त्यात आता काहीच नवीन राहिलेलं नाहीये. तोच तोचपणा नात्यातली गंमत हळूहळू कमी करतो. जर काहीतरी वेगळं, रोमांचक आणि कायम लक्षात राहील असं करायचं असेल, तर या नेहमीच्या पठडीतून बाहेर पडण्याची वेळ आलीय. खरंय, एक चांगली डेट म्हणजे फक्त एकत्र वेळ घालवणं नाही, ती एक संधी असते एकमेकांना आणखी चांगल्या प्रकारे ओळखण्याची. त्यामुळे कोणतीही ॲक्टिव्हिटी निवडण्याआधी हा विचार करणं महत्त्वाचं आहे की त्यातून एकमेकांशी कनेक्शन वाढेल का, संवाद घडेल का? कारण शेवटी मुद्दा ॲक्टिव्हिटीचा नसतो, तर त्यातून तयार होणाऱ्या नात्याचा असतो. मग परफेक्ट डेट निवडायची तरी कशी? यासाठीच आपण एक खास चौकट वापरणार आहोत. ही एक अगदी सोपी पण खूप प्रभावी पद्धत आहे, जी चार मुख्य तत्वांवर अवलंबून आहे. या चौकटीमुळे कोणतीही डेट चांगली आहे की नाही हे ठरवणं एकदम सोपं होऊन जाईल. चला तर मग बघूया ही चौकट आहे तरी काय. हे चार निकषच कोणत्याही यशस्वी डेटचा पाया आहेत. बघा, सहजता म्हणजे सुरुवातीला कोणत्याही दबाव नको. संवाद म्हणजे बोलण्याची आणि जोडले जाण्याची संधी. मजा म्हणजे असे काही क्षण जे आयुष्यभर आठवणीत राहतील. आणि लवचिकता म्हणजे एकाच डेटमध्ये अनेक गोष्टी अनुभवण्याची शक्यता. जेव्हा हे चारही घटक एकत्र येतात, तेव्हाच एक परफेक्ट डेट तयार होते. लवचिकतेचं महत्त्व खरंच खूप जास्त आहे. जेव्हा एखादी डेट लवचिक असते, तेव्हा एका ॲक्टिव्हिटीनंतर लगेच दुसरी ॲक्टिव्हिटी प्लॅन करता येते. समजा कॉफीनंतर लगेच फिरायला जाणं. यामुळे होतं काय? एकत्र जास्त वेळ मिळतो, बोलणं वाढतं आणि नातं अधिक घट्ट होतं. जितका जास्त वेळ एकत्र घालवाल, तितका संवाद चांगला होतो.
चला, आता आपण येऊया यादीतल्या सगळ्या टॉपच्या श्रेणीकडे. एस टियर या अशा डेट्स आहेत ज्या आपल्या चारही निकषांवर शंभर टक्के खऱ्या उतरतात. या डेट्स जवळजवळ प्रत्येक वेळी यशस्वी होतात आणि एक भन्नाट अनुभव देतात.
विचार करा, आर्केडमध्ये खेळताना स्पर्धा आणि मज्जा दोन्ही एकत्र येतात, ज्यामुळे संवाद आणि मजा हे दोन्ही निकष पूर्ण होतात. मॉलची लवचिकता तर अप्रतिमच आहे. खाण्यापिण्यापासून ते शॉपिंग आणि गेम्सपर्यंत कितीतरी पर्याय एकाच ठिकाणी मिळतात. आणि अम्युजमेंट पार्कमध्ये राईड्सच्या रांगेत उभा असताना बोलायला भरपूर वेळ मिळतो, ज्यामुळे संवाद वाढतो आणि अनुभवही एकदम थरारक असतो. आता बघूया ए टियर, म्हणजे खूपच चांगले आणि विश्वासार्ह पर्याय. या डेट्स एस टियर इतक्या कदाचित परिपूर्ण नसतील, पण त्या खूप प्रभावी आहेत. यात लवचिकता थोडी कमी असू शकते, पण तरीही या डेट्स एक उत्तम अनुभव नक्कीच देतात.
पार्कमध्ये फिरताना एकदम सहजपणे गप्पा मारता येतात. आईस स्केटिंग करताना एकमेकांना सांभाळताना एक नैसर्गिक संवाद आणि जवळीक तयार होते. आणि एस्केप रूममध्ये तर एकत्र मिळून कोडी सोडवावी लागतात, ज्यामुळे टीमवर्क आणि संवाद दोन्ही साधले जातात आणि एक वेगळंच बॉन्डिंग होतं. आणि हो, या सगळ्यामध्ये मजा तर आहेच. ही तुलना आपल्याला बरंच काही सांगून जाते. एका छोट्याशा बदलामुळे डेट कितीतरी पटीने चांगली होऊ शकते. एका ठिकाणी शांत बसून जेवण्याऐवजी फिरत फिरत स्ट्रीट फूड खाल्ल्याने त्यात चैतन्य, मजा आणि लवचिकता तिन्ही गोष्टी वाढतात आणि एक साधी डिनर डेट थेट ए टियरच्या टॉपला पोहोचते. आता बोलूया बी टियरबद्दल. या डेट्स चांगल्या असू शकतात, पण त्यात काही मोठ्या उणीवा आहेत. त्यामुळेच नात्याच्या सुरुवातीला, म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या डेटसाठी हे पर्याय शक्यतो टाळलेलेच बरे. यातली सगळ्यात मोठी अडचण काय आहे माहितीये? संवादाचा अभाव. चित्रपट किंवा स्पोर्ट्स इव्हेंटमध्ये आपण दोन अडीच तास एकमेकांच्या शेजारी शांत बसतो, पण बोलणं तर काहीच होत नाही. संग्रहालय किंवा क्राफ्टिंग क्लास तेव्हाच चांगला वाटू शकतो जेव्हा दोघांनाही त्यात खरंच आवड असेल, नाहीतर ती एक कंटाळवाणी आणि विचित्र परिस्थिती बनून जाते. तर या सगळ्या विश्लेषणाचा उद्देश फक्त एक तयार यादी देणं नाही, तर निर्णय घेण्यासाठी एक प्रभावी साधन देणं आहे. यानंतर कोणतीही डेट निवडताना ह्या चौकटीचा वापर करून स्वतःची एक सर्वोत्तम डेट तयार करता येऊ शकते. ही चीट शीट आपल्याला एका नजरेत सगळं काही सांगते. एस टियरमध्ये मजा आणि लवचिकता आहे, त्यामुळे त्या सुरुवातीसाठी बेस्ट आहेत. ए टियर सहजतेसाठी खूप चांगले आहेत आणि बी टियर त्या नात्याच्या पुढच्या टप्प्यांसाठी सोयीचे आहेत, जेव्हा नातं अधिक स्थिर झालेलं असतं. यावरून हे स्पष्ट होतं की प्रत्येक डेट प्रत्येक टप्प्यासाठी योग्य नसते.
ह्या सगळ्या चर्चेतून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती ही आहे की ही यादी फक्त एक उदाहरण आहे. खरा मुद्दा आहे त्यामागचा दृष्टिकोन. हे चार निकष, सहजता, संवाद, मजा आणि लवचिकता, वापरून कोणत्याही डेट आयडियाचं मूल्यांकन करता येतं.
तर आता विचार करा, याच चौकटीचा वापर करून पुढच्या डेटला आणखी खास आणि अविस्मरणीय कसं बनवता येईल? अशी कोणती ॲक्टिव्हिटी आहे जी या चारही निकषांवर खरी उतरेल आणि एक सुंदर आठवण बनून राहील? याच प्रश्नासोबत आजचं हे विश्लेषण इथेच संपवूया.